केज तालुक्यात पुन्हा एकाचा अपहरणाचा प्रकार समोर आला आहे. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. काम मंजूर करून आणण्यासाठी मुंबईला चल म्हणून अपहरण करून मारहाण केल्याचा दावा तो व्यक्ती करीत असून मी जीव वाचविण्यासाठी पळून आल्याचा दावा करण्यात आला आहे. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून बीड जिल्ह्यात चाललंय काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. ज्ञानेश्वर गणपती इंगळे, राहणार कळमंबा, हल्ली मुक्काम केज असे अपहरण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. इंगळे यांना अपहरणकर्त्यांनी मुंबई येथून 20 लाखाच्या कामाला मंजुरी आणू म्हणून केज येथील कळंब चौकातून चारचाकी वाहनात बसून नेऊन गेले. चुंबळी फाटा येथे बंद असलेल्या पेट्रोल पंपामध्ये नेऊन मारहाण केली. पायात साखळी व कुलूप लावले. त्यांच्याकडील पैसे, मोबाईल काढून घेतले. कशीबशी सुटका करून घेत मी पळून आलो असल्याने जीव वाचविल्याचा दावा अपहरण झालेले इंगळे करीत आहेत.
मला सकाळी 5 वाजता आपल्याला मुंबईला जायचं म्हणून त्यांना आपल्याला पंकजात ऐकून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10% घेऊन सोबत बोलविलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीनं, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काय झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाटोद्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं. पायाला कुलूप लावला, साखळी लावून हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचं ते. माझ्या खिशातले 2,07,000 आणि मोबाईलमध्ये माझे 51,000 रुपये फोनपेवर आहे.
खाल्लं पायातलं की पाय.
माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे, मूळ कळमंबा, राहतो चंदन सावरगावला माझं बांधकाम आहे. मी असं राहायला केजला आहे.
बरं, ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची आणि तुमची ओळख आहे का?
हो, आहे आहे, ओळख आहे. दत्ता तांदळे म्हणून आहे.
कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं होतं त्यांनी?
त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही. ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन. आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव, तुला सोडून देतो म्हणत होते.
बरं, आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे काय केली?
हां, SP ऑफिसला जाणार मी, इथून घरी जाणार.
म्हणजे अजून तक्रार दाखल केलेली नाही?
नाही नाही नाही, मी आता इथून मधून आलेलो आहे राहणार राहणार. हां, त्याच्यामुळे तक्रार कोडले मला जायलाच हे नाही ना माझ्याकडे.